नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणिताची नवोदयची तयारी. प्रकरण तिसरे, अवयव व गुणक त्यांचे गुणधर्म, स्वाध्याय 3.5. प्रश्न पहिला, दोन प्रौढ माणसांची वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे. त्यांच्या वयांची बेरीज किती वर्षे आहे? 87, 81, 57, 75. आपण 770चे अवयव पाडू. 2 गुणिला 385, 2ने भाग दिला याला. 2 गुणिला 5 गुणिला 7 गुणिला 11, म्हणजे हे लहान दोन अंक हे दोन, म्हणजे 22 आणि 35. 7 आणि 8, 3 आणि 2 इथे 5 आले, 57, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न दुसरा, 4 अंकांची लहानात लहान संख्या असेल तेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. 4 अंकाची लहान संख्या म्हणजे 1000. 1000 कोणत्या पर्यायामध्ये येते ते पाहायचे आहे. यामध्ये पर्याय सी, 5 गुणिला 5 गुणिला 5 म्हणजे 5 5 25 आणि 25 गुणिला 5 म्हणजे 125 आणि इकडून बेदुने 4, 4 दुने 8, 125 गुणिला 8 म्हणजे 1000. पर्याय क्रमांक सी. प्रश्न तिसरा, 2100चा मूळ गुणनखंड आहे. 2100चे अवयव पाडू आपण. याच्यात पर्याय क्रमांक ए सोडवून बघू. बेदुने 4, 4 त्रिक 12, 12 पंचे 60 आणि इकडून 35, 35 गुणिला 60, 35 गुणिला 60, 0 0, 6 पंचे 30, 6 त्रिक 18, 19 20 21.
6 6 पंचे 30ची 0, हे 0 0 1 आणि 2, 2100, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न चौथा, जर 3 क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे तर मधल्या संख्येचा वर्ग असेल. 3 क्रमिक संख्या आहे म्हणजे 15 भागीला 3 म्हणजे 5 आले आणि 5चा वर्ग 25. पर्याय क्रमांक बी. प्रश्न पाचवा, 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज म्हणजे 8, 16, 24 आणि 32. 8, 16, 24 आणि 32. 8 आणि 32 40 आणि हे 2 पण 40 म्हणजे 80, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न सहावा, 3 आणि 8 यांची गुणिते असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची संख्या किती? 3 आणि 8 म्हणजे 3 8 24, 24च्या पाढ्यात 100पेक्षा लहान. 24 दुने 48, 24 त्रिक 72 आणि 24 चौक 96. चारच संख्या आहेत म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न सातवा, 12 आणि 15 यांचे साधारण अवयव म्हणजे पर्याय क्रमांक ए 1 आणि 3. प्रश्न आठवा, 15 या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये 30 या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजक आहेत. 15चा सर्वात मोठा विभाजक म्हणजे 15 आणि 30चा सर्वात लहान म्हणजे 1. 16. 16चे सर्व विभाजक पर्याय क्रमांक बी 1, 2, 4, 8, 16. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.